माझं नाव शहानवाज जब्बारेन आमदार आहे मी मुक्काम कस्तुंब वर्गाची येथे उपोषणाला बसलेला आहे पंधराव्या वित्त आयोगातील पाणी पुरवठ्यासाठी आलेला निधी चार लाख सत्त्याऐंशी हजार चारशे तीन रुपये हा असा तीन चार टप्प्यात निधी घेतलेला आहे साहेब याची माहिती मला पूर्ण माहिती द्यावी तीन एक दोन हजार चोवीस पस्तीस हजार चारशे पंचेचाळीस रुपये आणि तीन एक दोन हजार चोवीस एक लाख एक्क्याऐंशी हजार दोनशे पंचेचाळीस रुपये आणि तीस तीन दोन हजार चोवीस पंच्याहत्तर हजार नऊशे नव्वद रुपये आणि तीस तीन दोन हजार चोवीस एक लाख चौऱ्याण्णव हजार सातशे तेरा रुपये ही एवढा निधी कुठं खर्च झाला आहे आणि ह्याचा काय काय का, कोण कुठं खर्च पाईपलाईन साठी नळी पाण्याची पुरवठ्यासाठी काय काय खर्च झालाय मला याची माहिती पाहिजे आहे याच्यासाठी मी कुपोषणाला बसलेला आहे याची मला पूर्ण माहिती मिळावी ही माझी मागणी आहे सर या संदर्भात आपण प्रशासनाला लिखी कधी दिलं होतं लिकी साहेब मी कोणाला दिलं होतं जिल्हा अधिकारी कार्यालय धाराशिव पोलीस मुख्य अधिकारी आणि तहसील यांच्याकडून काही उत्तर वगैरे हो आलेलं नाही काय उत्तर आलेलं नाही अच्छा तुमच्या मान्य होईपर्यंत तुम्ही अमरण उपोषण मला ह्याची पूर्ण माहिती द्यावी मग मी विचार करेन पुढे किती लाखाचा भ्रष्टाचार झाला तुमचा असं माझ्या हिशोबाने साहेब भ्रष्टाचार माहिती दिलेच नाहीत अजून चार लाख सत्त्याऐंशी हजार हा निधी कुठं खर्च केला का हायचा आहे साहेब आता माहिती नाही दिली ना आता बघू माहिती दिल्यावर माझं म्हणणं काय चौकशी व्हावी म्हणजे चौकशी करून आपल्याला हा कारवाई व्हावी कारवाई व्हावी आता त्यांची संबंधितच चौकशी झाल्यावर बघू काय होते चोवीस पर्यंत शासकीय राबवण्यात आलेली योजने संपूर्ण अभिलेख्याची सदर उपोषण करते आणि त्यांचा असा आरोप आहे की भ्रष्टाचार झाला प्रतिक्रिया काय नाही माहितीचा अधिकार मागवलेला नाही उपोषणाची तारीख त्याने सतरा तीन दोन हजार पंचवीस रोजी वरिष्ठ कार्यालयाला गट विकास अधिकारी साहेबाकडे त्याने अर्ज दिलाय पण ग्रामपंचायत समोर पाणी पुरवठाचे जे, जे काम झालेलं आहे ते काम आ, काम म्हणजे झालेलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे मार्च दोन हजार चोवीसमध्ये जे काम झालेलं आहे त्याप्रमाणे जे तत्कालीन ग्रामसेवक नरिरे कांबे यांनी माझ्याकडे पदभारा देताना जे माझ्याकडे रेकॉर्ड उपलब्ध आहे ते आहे काम। ते एक लाख पंच्याण्णव हजारचं एस्टिमेट आहे त्याप्रमाणे साहित्य पाणीपुरवठा खरेदी करणे पाईपलाईन पाईप खरेदी करणे असं त्याप्रमाणे एम बी आणि जे त्यांनी दिलेत माझ्याकडे गड ते आहे आणि या बाबतीत आता आज जे उपोषणकर्ते बसलेत शहाण्णवा जे आमदार यांच्या बाबतीत वरिष्ठ कार्यालयाला ग्रामपंचायतकडून कळलेलं कार्या आहे ते वरिष्ठ कार्यालयाकडून आज येऊन त्या पद्धतीने चौकशी होईल